जाता काय होय? हा.
पुढं.
पेट्रोलला.
दिन पैसे ना.
तुमच्याकडे आहेत ना काही?
नाही.
आहेत.
हा.
आहेत आहेत.
नाही माझ्याकडे.
आहेत. मी 100 देते.
नाही माझ्याकडे.
मग माझ्याकडे 100 देते. आवाज कमी करा.
देत नाही पैसे पडून.
100 टाका. बाकी तुम्हाला. या लवकर जा.
तो किती घेतले ते?
काय?
ते मोबाईल दे.
पैसे नाही घेतले तुमचे.
मग?
पैसे नाही घेतले तुमचे. मोबाईल घेतला मी फक्त.
पैसे दे अजून.
नाही तर.
हा. ते लागत आहे का मग? तरी तुझ्या चहा पाण्याला काय झालं? 100चा टाकतो ना मग. दिदी कोण उद्या 100 रुपये. मला आहे ना स्वेटर दुसरं घ्यायचं आहे.
काय घ्यायची?
स्वेटर दुसरं घ्यायचं.
हा.
स्वेटर दुसरं घ्यायचं रे.
लहान लेकरं माहिती आहे ना तुम्हाला?
हा.
लहान लेकरं.
100चं आणतो एक बाटली.
काय आणायची ते आणा जा. दळण काय उद्याच्या दिदी आहे घरी, दळण दळीन. घरची गिरण पण दळण नाही.
कोण आरडत आहे? कुठून आणता?
इथून.
जाऊ द्या, हळूहळू जाऊ, सकाळचं टाका.
सकाळचं खाऊ टाकू.
टाका द्या सकाळ, जाऊ द्या. हळूहळू कुठं जाता, मरू द्या. नानाचं काय पत्ता आहे, मला काय कळणार.
नाना कुठं कामाला गेला असेल.
नमस्कार सर्वांना.
मोबाईल कुठे ना?
मी घेतलाय लाईव्हला.
म्हणजे पैसे पाहिजे त्याच्यात.
राहू द्या, थांबा आता.
जे 10 5 10 5 गोळा करून आपलं जवळ राहिले बरे होते ते.
काम आहे तिथं. आज करायचं.
ते हजारातले 200 राहिले होते, त्यात मागल्या बारी पेट्रोल टाकलं होतं. आता किती कोण उद्या 20 घ्यायचे परत.
काय?
दोन्हीचे आपले 10 देत होत्यात, म्हणलं 10 नाही, 5 देत होती, 5. म्हणलं ते 5 ठेवा कुठं? चिल्लर नाही, मोबाईल बसत नाही ना. जाऊ दे, बघू उद्याच्या उद्या. मला स्वेटर घ्यायचंय. हे नाही ना, हे नाही होत. मग कुठे आहे स्वेटर, कुठे आहे? फेकून दिलं.
आहे ना, काय नाही घ्यायचं ते, ते आहे ना.
कुठे आहे? पण मला सापडत नाही, समजे घर चालले त्यासाठी. 200 250 रुपयात तुम्ही.
नमस्कार सर्वांना, या बोला. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. झाली का जेवण? आमच्या राहिल्या नुसत्या भाकरी करावं म्हणलं आता भाकरी. कर मग भाकरी. <laughs> तो हाय होय, मला वाटलं कुठे गेला काय नो. <laughs> करते बाबा भाकरी. आज भिशी होती, भिशी, भिशीमुळे टाइम झाला. जय मल्हार. सगळा भिशीचा रौंदळा आमच्याकडंच. आलो आलो मी, आला का? स्वागत आहे सगळ्यांचंच मनपूर्वक. कसे आहेत सगळे? थंडी कशी आहे तुमच्याकडं? जेवण झालं का?
13 जणांचे म्हणलं किती पैसे आहेत रे?
कशी आहेस ताई तू? मस्त मस्त. तू कसा आहेस?
हा. सुदेश दादाजी का?
हम्म. मस्त, मी मस्त. फिरून आली का? आले बाबा फिरून. मस्त झाला देव देव.
मग दोन तरी नंबर लावायचे ना.
कशाला?
दुसरे 4 रुपये.
द्यायला नको का? लावाय सगळं लावा वाटतं. द्यायला पाहिजे ना. टोपलं कुठे टोपलं? तू कसा आहेस? मस्त. मस्त.
मोबाईल बघितला असता दिवसभर, एक तर नाही कोणच बघायला. तू एक चालू ठेवला आहे का?
काय नाही बाबू. नाही नाही, मला पाहिजे. पोरांनी बेसन पोळी खाल्ली नाही हो, फरसण खाल्ले. काय या लेकरायला करावा? अरे देवा. निर्वी कुठं गेली? निर्वी खाली या, वरती बसू नको. संगीता ताई आले असेल तरी या. गणेश य.
नाही, तांबा उगाच खाल्ली, हरभरे खाल्ले असते.
जेवण झालं का कृष्णा? भाजी केली मी तरी तेवढ्या सपाट्यात. आता फक्त भाकरी. डबा नसल्यावर मग भात नसतो, काही नसतं.
बोलत बोलत जाऊन आला असतो, एखादी बाटली नेली असती.
कोणाला बोलता?
जो एखादा जोडीदार इथून पलीकडून खाली
जाऊन द्या आता.
पेट्रोल पुन्हा गोंधळ होईल. एक तर तिकडून पेट्रोल नाही भेटत तर.
बोला बोला, पटपट बोला. खाली या राव.
बघ खाली काय कोणी.
जाऊन द्या ना, राहून द्या ना. तुम्हाला लई चळ भरला आणि चल घातलाय.
बंद पेट्रोल कसं होतं?
कसं व्हायचंय बंद पडल्यावर? शिशी लगेच वाढती, लगेच खाली होती बाबा. शिशी कुठं पळती काय माहिती. या दादा ताईंनो, करा सपोर्ट गरीबाला.
सीसी हा बघ ना, 22-23 वर जाती, लगे गायब गायब झाली. कोण बघताय काय न वरून, पण खाली काय येईना. एवढी गर्दी वर केल्यावर खाली नाही आल्यावर एखादं पडल्यावर कसं व्हावं? जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार. आवाज बसलाय ते काय निघाना.
नाही, मग सकाळी जातो टाकावला तिथे गाडी उभा करून.
हाय गणेश, कसा आहेस? कुठं गेलता 2-3 दिवस? काय पत्ताच नाही बाबा तुझा.
वात नाही लावली देवाला, काही नाही.
लावली होती ना.
तुला तेलच नाही त्याच्यात ये.
इजली असं मग.
तेलच नाही ना पण.
टाका ना मग त्यात असं कावळ्यात.
आवडत नाही त्या.
मग काढायचं डब्यातून.
लय कुठे मी सांगून.
मी माझ्या जागेवर आहे, तू कुठं नाही.
ये.
मी पण माझ्या जागेवर बाबा,
जाऊ आता.
तूच नाही बाबा. मी गेले होते फिरायला.
खिडकी खोलली पप्पा. तेलच नाही.
फिरायला फिरायला आले बाबा फिरून. म्हातारे झाल्यावर कोणी नेऊ नाही तर ना नेऊ देवाला, आधीच आपलं फिरून यायचं, बघून यायचे. माझा पत्ता आहे बाबा, तुझाच नाही. खरे खरे.
हे पासपोर्ट काय आहे?
मी कामात बिझी. अरेचा बच्चा बोल.
एक एक एक
अरेचा बच्चा.
ही मला खोलून द्या आधी.
नीट
एक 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 एक.
किती बारी आहे?
नीट बस रे.
हा, दाबत राहायचं उडत बाबा ते.
कोण पळतय? नीट बस रे. काय चाललंय बाबा तुमचं? हा या वकील बनला आहे, बिजी आहे. कोण वकील बनलं?
टोचून दे मम्मीला.
कोण वकील बनलं? झाल्या आपल्या भाकरी. शिदा बस रेच्या काय बच्चा. पाटलीन बाई येत नाही सध्या, काय झालं? बाई वाड्यावर या. पाटलीन बाई या तुम्ही आपल्या घरी. गरम गरम भाकरी खायला. त्याला ब्लॉक करू का? कुणाला ब्लॉक करतो? कुणाला ब्लॉक करतो बाबा? कर ब्लॉक, कर मग ब्लॉक. हा, तुला होत असेल तर कर ब्लॉक. खोटं आहे का त्याचं? कर मग ब्लॉक. त्यांनी निळा कोट घातलाय आणि तू घातलाय, करा ब्लॉक एकमेकाला. दोघं ब्लॉक व्हा, मग मी तुम्हाला आवाज देईन. याचा ब्लू रिमूव्ह कर, याला ब्लॉक करतो. नाही, दोघाला निळे कपडे आणि दोघं एकमेकाला ब्लॉक करा. करा करा, पटकन करा. अरे निळे ड्रेस छान दिसते तुम्हाला, म्हणून हौसाने दिलेत मी. कृष्णा सुदामाची जोडी छान राहावा म्हणून.
पत्ता नाही तुमचा दोघाचा बी. 2-3 दिवस लाईव्हला. रात्री तर मी चालू करून ठेवली होती, म्हणलं येईन ते बोलन. 10च्या पुढून जरा निवांत असते तर बोलायचं असलं तर बोलते. नाही तू त्याच्या डिलिव्हरी कर, त्याला ब्लॉक करतो ताई. <laughs> तो जास्त मस्ती आलाय. काय मसाला आहे ना त्याच्या चरबी उतारतो. आता काय चाललंय तुमचं? हा रात्री मी आहे ना चालू करून ठेवली होती कृष्णा. चल ज्याला बोलायचं त्यांनी येऊन बोलावं, बसावं तिथं चावडीवर, मस्त गप्पा माराव्यात, कुणाला डिस्टर्ब नको. पाटलीनबाई कुठं गेली रे? पाटलीनबाई या खाली. स्वयंपाक झाला नाही पाटलीनबाईचा? काय थंडी वाजते बाबा आता. सगळ्या दारं खिडक्या पॅक आहेत तरी एवढं गार लागतंय. जीवाला सुख नाही तिच्या 2-3 महिन्यापासून. काय झालं आहे लाडूला? झोपली रे, झोपली. लाडूची तब्येत ठीक नाहीये, खूप दवाखाना चालू आहे तिचा. अरे ही कमेंट वाचलीच नव्हती मी. काय झालं? मला तर ना मॅसेज आल्यावर रिप्लाय द्यायला हे नाही बाबा. खूप पैसे चालू आहे बिचारीला दवाखान्यात. फोन कर तिला विचार. मला नव्हतं माहिती, पाठीमागं दुखत होतं, घरी आली होती त्याच्यावर परत चालू झालं का? तिला काय बरं लागतच नाही बाबा. काय तिच्या मागं चालू आहे तिची तिला माहिती. त्या दिवशी मी पंढरपूरमधून आले, पण बघ सोबत असते बरेच लोक, आणि मग कसं जायचं तिच्याकडे? मग जायची इच्छा आहे पण जायचं कसं? आत्ताच सुई आहे काय?
सुई आहे म्हणजे याची तर भाषाला कळणं मुश्किल आहे बाबा. जपानी फोन आला, थांब आलोच. अरे तायडे, तिच्या म्हणजे पहिल्या काही चालूच आहे बिचारीच्या. हा का? करून खायचं ना, देव सुखाचे दिवस आल्यावर खाऊन देत नाही. अवघड आहे. भूक लागली ना?
हा, लागली ना.
खा.
सगळ्यांसोबत खाईन. मला ना दुपारी नाही आणि काय केलं माहिती का? पेरू आणला होता बरं का, आणि कसं तरी असं तिखट तिखट लागले ते मला सारखं सारखं घशापाशी येतंय आणि खाली जातं, घशापाशी येतंय खाली.
काय?
असं काहीतरी तिखट आणि तो पेरू.
हातामध्ये सुई आहे, स्वयंपाक सुद्धा करू शकत नाही ती. देवा रे. एक टायमाला खायला नसावं पण दवाखाना नसावा मागं. दवाखाना नसला ना मग माणसाला काय वाटत नाही. पण किती खायला असलं ना, दवाखाना असला ना मागं, काही नाही. आता तो भैया पण आता खाली आला आहे, पण देव खाऊ देत नाही ना. तेच ना मग, देव खाऊ देत नाही बाबा. देवाचे खेळ उलटे आहेत उलटे. जोवर वडताणी करायचंय ना तारामुळे त्याच्या तवरच हे आपल्या प्रारब्धाचे भोग म्हणावं लागते मग काय. या बोलून बघतो तायडे, फोन करून तेवढंच बरं वाटतं. बरं बरं, कर कर. मी पण तिला आता लाईव्ह संपली ना मेसेजवर बोलते. पाठीमागं दुखत होतं ते माहिती होतं, परत नव्हतं माहिती दुखत होतं.